साधी सोपी आज आपण पाहूया शेपूची भाजी, ती देखील झटपट कशी बनवायची. अजिबात आदल्या दिवशी नेसून ठेवायची गरज पडत नाही. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला शेपू निसण्यापासून ते भाजी बनवेपर्यंत संपूर्ण कृती दाखवणार आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ही पहा शेपूची गड्डी, तर मी सकाळीच अशी निसते, कशा प्रकारे ते तुम्ही आता पाहू शकता. तर पहा, सुरी घ्यायची, अशी धरायची शेपू, सुतई जी असते ती देखील काढायची गरज नाही. पुढची जी शेपू आहे ना, तर पहा अशा प्रकारे कापून काढायची आणि त्यानंतर आहे ना थोडी थोडी शेपू हातावर घ्यायची आणि त्यामध्ये गवत वगैरे काय असेल तर बघायचं, असेल तर ते काढून घ्यायचं. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. थोडीशी शेपू अशी हातावर घ्यायची, तर एकदम स्वच्छ अशी शेपू आहे, अजिबात ह्यामध्ये गवत वगैरे अजिबात काहीही नाही. जास्त जाड काड्या असेल तर ते पहा अशा प्रकारे उपटून काढायच्या आणि ही राहिलेली देखील शेपू आपण अशा प्रकारेच निसून घेऊया. तर पहा झाली पाच मिनिटात आपली शेपू निसून, अजिबात वेळ लागत नाही. तर चाळणीमध्येच घालून घेतली शेपू. आता ही चाळणी जी आहे ना ती आपल्याला बेसिंग खाली धरायची आणि शेपू छान प्रकारे पाण्याखाली स्वच्छ धुवून काढायची, म्हणजे त्यामध्ये काही माती वगैरे असेल ना ती देखील निघून जाईल. शेपू आता धुवून घेतली, लगेच आता आपल्याला आहे ना कापून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे सुरी आणि इथे पोळपाट घेतलेला आहे. तर इथे पहा अशी शेपू धरायची, पहा थोडंसं गवत होतं ते देखील काढून घेतलं त्यातलं मी. तर अशा प्रकारे धरायची आणि सुरीने पटापट कापून घ्यायची. थोडीशी मोठी कापली तरी चालते शेपू, जास्त बारीक कापायची गरज नाही. अशा प्रकारे सर्व शेपू आपण काढून घेऊया. तर आहे की नाही ताईंनो सांगा, सोपी पद्धत अगदी. सकाळी सकाळी अजिबात आपल्याला आधी निसायची गरज पडत नाही. कोथिंबीर जरी असेल ना तुम्ही अशा प्रकारेच डायरेक्ट कापून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये काय आहे का नाही ते बघायचं आणि झाली मग पाच मिनिटात आपली कोथिंबीर देखील निसून होते. तर इथे पहा मस्त शेपू आपली कापून झालेली आहे. कापण्याच्या आधीच शेपू धुवून घ्यायची, कापल्यावर अजिबात शेपू धुवायची नाही. शेपू कापल्यावर जर धुतली ना मग त्यातले जे जीवनसत्व असतात ना ते सर्व नाहीसे होतात. तर आता इथे पहा चाळणीमध्येच परत मी शेपू काढून घेतली. त्यानंतर आता हिरवी मिरची घेतली इथे. तर तिखटेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हिरव्या मिरचीचे देठं काढून घेतले आणि हिरव्या मिरचीचं आपल्याला ना अशा प्रकारे पोट कापायचं, म्हणजे एकदम बारीक तुकडे करू नका, नाही तर मग ते खाताना काय होतं, मिरची जी आहे ना ती दाताखाली येते. तर सर्व मिरच्या मी कापून घेतल्या. आता आपल्याला पाहिजे आहे लसूण पाकळ्या, तर लसूण देखील मी सोलून घेतला थोडासा आणि त्याचे आपण असे काप करून घेऊया. पालेभाज्या करताना आहे ना लसूण जरा जास्त वापरायचा, छान लागते, टेस्टी होते पालेभाजी लसूण जास्त वापरल्याने. आणि इथे पहा, हे बघा डाळ आहे ना मी फक्त पंधरा मिनटं भिजवून ठेवली. शेपू कापायच्या आधी ना ही डाळीमध्ये मी मूगडाळ आहे ही, तर यामध्ये पाणी घालून ठेवले. थोडीशी अर्धा वाटी मूगडाळ घ्यायची, ते एकदा धुवून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी घालून ठेवायचे. पंधराच मिनिटात डाळ भिजते आपल्या नॉर्मल पाण्याने देखील. लगेच आता भाजी बनवायला घेऊया. तर कढई ठेवलेली आहे मी गॅसवर, त्यामध्ये घातलेलं आहे दीड चमचा तेल. जास्त तेल लागत नाही पालेभाजी बनवायला. तर तेल थोडंसं गरम झालं ना तर इथे आपल्याला जिरे मोहरी अजिबात घालायचं नाही. मी तरी घालत नाही, तुम्ही घालत असाल तर मला माहीत नाही, तुम्ही घालत असाल तर तुम्ही घालू शकता. तेल गरम झालं ना की यामध्ये ना हिरवी मिरची आणि लसूण एका वेळेसच घालून घ्यायचा आणि यामध्ये छान परतून घ्यायचा. लसूण छान सोनेरी होईपर्यंत आणि मिरची देखील यामध्ये तळली गेली पाहिजे. इतपत आपल्याला एक दोन मिनटं तरी हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं परतल्यानंतर इथे पाहू शकता लसणाचा देखील कलर चेंज झालेला आहे, मिरची देखील तळली गेलेली आहे. गॅस अगदी बारीक करायचा. आता आपल्याला ह्यामध्ये आपण जी डाळ होती ना त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि ती घालून घ्यायची. डाळ देखील आहे ना आता आपल्याला यामध्ये एक ते दोन मिनटं परतून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये एक ते दोन मिनटं परतून घेऊया डाळ. आता एक दोन मिनटं डाळ परतल्यानंतर लगेच आता आपण शेपू आहे ना ह्यामध्ये घालून द्यायची आहे. तर इथे शेपू घालून दिली. वर काड्या ज्या दिसत आहे ना ते मी काढून घेतल्या पहा अशा प्रकारे. जास्त जाड ज्या काड्या आहेत ते कोवळ्या काड्या अजिबात काढायच्या नाही यातल्या. लगेच एक चमचा ह्यामध्ये मीठ घालून घेतलं. मीठ थोडंसं कमीच घालायचं पालेभाज्यांना, कारण ते एकदम थोड्याशा अशा होतात आणि मग त्यामध्ये मीठ जास्त होतं आणि ते अजिबात चांगल्या लागत नाही. त्यामुळे मीठ घालताना बेतानेच मीठ घालायचं एकदम. तर इथे पहा आता मस्त आहे ना सर्व मिक्स करून घ्यायचं. ही भाजी जी आहे ती मस्त मिक्स करून घेऊयात. तर आता इथे ना सर्व छान परतलं गेलेलं आहे. आता लगेच आपल्याला ह्यामध्ये ना पाणी घालायचं आहे. तर पहिले मी अर्धा वाटी पाणी घातलं ह्यामध्ये आणि परत एकदा हलवून घेतलं. तर पाणी थोडंसं कमी वाटतंय, तर अजून आपण ह्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर ह्यामध्ये मी अजून आहे ना पाव वाटी पाणी घालून घेते, म्हणजे एकूण आपण इथे पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे. तर पाणी कशासाठी घालायचं इथे ते सांगते मी तुम्हाला. तर पाणी घातल्यामुळे काय होतं, भाजी लवकर शिजते आणि मस्त अशी शिजते, अजिबात खाली लागत नाही. आता इथे पहा गॅस एकदम फुल करायचा आहे आपल्याला आणि ह्यावर आहे ना असं झाकण ठेवून द्यायचं. पहा अशा प्रकारे दहा ते पंधरा मिनटं छान आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर असं झाकण ठेवल्याने काय होतं, जी भाजीची वाफ असते ती अजिबात बाहेर जात नाही आणि भाजी लवकर शिजण्यास मदत होते. आता अधूनमधून पहा असं हलवत राहायचं. आता हे पाणी जोपर्यंत पूर्ण आटत नाही ना तोपर्यंत आपल्याला मस्त असं मध्यम आचेवर भाजी शिजवून घ्यायची. जर तुम्हाला कधी घाई असेल किंवा भाजी झटपट बनवायची असेल तर अशा प्रकारे पाणी घालायचं यामध्ये आणि यावर प्लेट ठेवायची आणि गॅसची फ्लेम जी आहे ना ती मध्यम करायची, म्हणजे लवकर भाजी शिजते आणि यातील वाफ देखील बाहेर जात नाही. तर इथे पहा अधूनमधून मी भाजी पाहते की पा मग झालेली आहे की नाही आणि एकदा परत हलवून घेते. दोन तीन वेळा मी असं केलेलं आहे. म्हणजे साधारणतः बारा ते पंधरा मिनटं हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. कुठेच न पाहिलेली ही अगदी सोपी पद्धत आहे भाजी शिजवण्याची आणि अगदी झटपट अशी भाजी बनवण्याची. तर इथे पाहता बऱ्यापैकी पाणी यातलं पूर्ण आटलं गेलेलं आहे आणि भाजी देखील छान शिजून निघाली आहे. एक बारा मिनिटाचा टाईम लागला मला भाजी शिजवण्यासाठी. आता शेवटी आपल्याला ह्यामध्ये ना दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर पंधरा दिवसाचा माझा कूट तयार असतो. एक किलो शेंगदाणे आणले ना ते मी भाजून ठेवते, पाव किलो शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवते, म्हणजे हवा तेव्हा भाजीला टाकता येतो. शेंगदाण्याचा कूट घातला आणि भाजी मिक्स करून घेतली. पूर्ण शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये मिक्स करून घेतला तर मस्त इथे आपली तयार आहे शेपूची सुकी भाजी. खूप सोपी पद्धत आहे आणि खायला तर म्हटलं ना एक नंबर ही भाजी लागते.
भाकरीबरोबर तर एक नंबर लागते आणि चपातीबरोबर पण छान लागते. भाकरी चपातीबरोबर आरामशीर तुम्ही हे सर्व करू शकता.
सकाळच्या डब्याला म्हटलं ना तर एकदमच बेस्ट ऑप्शन आहे. आपण जी डाळ टाकलेली आहे ना यामध्ये, त्यामुळे भाजी देखील वाढली गेलेली आहे आपली आणि अगदी झटपट अशी कशी तयार करायची ही रेसिपी तुम्हाला आज दाखवलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याबरोबर चॅनलला हाईप देखील करा. भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.